आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव परीसरात वारंवार बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. चांदवड तालुक्यातील दरेगाव येथे नेहमीच बिबट्याचे दर्शन होत असून परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. तरी वन विभागाचे अधिकारी यांनी बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. दिनांक 17ला रात्री 9:30-10 वाजेच्या दरम्यान भाऊसाहेब गांगुर्डे, ॲडव्होकेट समाधान गव्हाणे, रमण देवरे हे कारने चांदवडहून दरेगावला येत असताना त्यांना दुगाव बारीतील दिनेश पगार यांच्या घराजवळ रस्त्याच्या कडेला बिबट्या आढळून आला. आठवडाभरापूर्वी भाऊसाहेब यादव गांगुर्डे यांच्या शेतात बांधलेल्या गायीवर 5 वाजेच्या दरम्यान हल्ला करून गायीला ठार केले. दरेगाव परिसरात बिबट्याच्या वावराने भीतीचे वातावरण पसरले. दिवसा व रात्रीचे भारनियमन असल्याने रात्रीच्या भारनियमनात शेतकऱ्यांच्या कांद्यांना व पिकांना पाणी भरण्यासाठी जावे लागत आहे. रात्रीच्या कांद्यांना पाणी भरण्यासाठी बिबट्याच्या भीतीने शेतात जावे की जाऊ नये असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. रात्रीचे भारनियमन बंद करून दिवसाच लाईट सोडण्यात यावी असे शेतकऱ्यांमध्ये बोलले जात आहे. दरेगाव परिसरात डोंगर दऱ्याचा भाग असल्याने या भागात नेहमीच बिबट्याचा वावर आहे. तरी चांदवड वन विभागाचे अधिकारी यांनी येथे पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भाऊसाहेब अहिरे.